गँगस्टर शरद मोहोळ हत्याकांडात दोन वकिलांना सुद्धा बेड्या, सहा आरोपींना 5 दिवसांची कोठडी. पुण्यातील कुख्यात गँगस्टर शरद मोहोळची दिवसाढवळ्या निर्घृण हत्या झाल्यानंतर पुणे पोलिसांनी आतापर्यंत 8 आरोपींना अटक केली आहे. अटकेतील आरोपींमध्ये दोन वकिलांचा सुद्धा समावेश असल्याने खळबळ उडाली आहे. शरद मोहोळ प्रकरणात मुख्य आरोपींसह 6 आरोपींना 10 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या दोन वकिलांना मात्र केवळ 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. काल 5 जानेवारी पुण्यातील कोथरूड परिसरात गोळ्या घालून शरद मोहोळची हत्या करण्यात आली. त्यानंतर पोलिसांनी सर्व आरोपींना काल रात्री अटक केली होती. एकूण 8 आरोपींपैकी 2 आरोपी वकील आहेत. आज कोर्टात जोरदार युक्तिवाद देखील करण्यात आला. या 6 आरोपींचा वकीलपत्र आम्ही घेतलं होतं म्हणून आम्हाला अटक करण्यात आली. शरद मोहोळ हा सुमारे 15 गंभीर गुन्ह्यांमध्ये अट्टल दहशतवादी गुंड म्हणून ओळखला जातो. मोहोळ आणि त्याचा म्होरक्या आलोक भालेराव यांच्यावर जून 2012मध्ये इंडियन मुजाहिद्दीनचा संशयित सदस्य आणि दहशतवादी खटल्यातील संशयित कतील सिद्दीकी याचा येरवड्या तुरुंगात गळा दाबून खून केल्याचा आरोप ठेवण्यात आला आहे. मोहोळ आणि भालेराव या दोघांचीही जून 2019मध्ये पुण्यातील न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली होती. जानेवारी 2010मध्ये गुंड किशोर मारणेच्या हत्येप्रकरणी शरद मोहोळचेही नाव होते. दत्तवाडी पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या या खून प्रकरणात न्यायालयाने त्याला व त्याच्या 6 साथीदारांना दोषी ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. मात्र या शिक्षेविरोधात त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यानंतर 2021मध्ये उच्च न्यायालयाने त्यांना जामीन मंजूर करून दिला होता. Bureau report, SBN Marathi, Pune.